जनता विद्यालय ताडाळी येथे ऋणानुबंध माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन दोन हजार सव्वीस. आठवणींनी ओथंबलेले भावनिक मिलन. काळाच्या प्रवाहात शिक्षण, नोकरी, व्यवसाय, शेती आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये विखुरलेली शालेय पाखरे पुन्हा एकदा आपल्या बालपणाच्या घरट्यात एकत्र आली आणि जनता विद्यालय ताडाळीचे प्रांगण आठवणींनी, भावनांनी व हास्याश्रूंनी भरून गेले. निमित्त होते ऋणानुबंध माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन दोन हजार सव्वीस या हृदय सोहळ्याचे. जनता विद्यालय ताडाळी येथील इयत्ता दहावी एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार बॅचचे माजी विद्यार्थी तब्बल पंचवीस वर्षानंतर पूर्ण संख्येने एकत्र आले होते. मुंबई, नागपूर, यवतमाळ, वर्धा, घाटंजी, पुसद, राजुरा अशा दूरवरच्या शहरांतून विविध क्षेत्रांत आपली जबाबदारी पार पाडणारे हे विद्यार्थी या एकाच धाग्याने पुन्हा जोडले गेले. शाळेच्या प्रत्येक भिंती, वर्गखोल्या, क्रीडांगण आणि प्रांगण जणू जुन्या आठवणी सांगत होते. या स्नेहसंमेलनाची सुरुवात माजी विद्यार्थ्यांकडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताडाळी यांना शैक्षणिक साहित्य व वृक्षभेट देऊन करण्यात आली. प्राथमिक शाळेतील चिमुकल्या विद्यार्थिनींच्या चमूने आनंदाची शाळा या गीताचे सामूहिक गायन सादर करताच उपस्थितांच्या डोळ्यांत नकळत आनंदाश्रू तरळले. वर्गशिक्षिका सायरा बानो खान मॅडम यांनी प्राथमिक शाळेतील आठवणी कथन करताना संपूर्ण वातावरण भावनाविवश झाले. यानंतर जनता विद्यालयाच्या प्रांगणात मुख्य कार्यक्रमास प्रारंभ झाला. शाळेचे मुख्याध्यापक श्री भोयर सर, शिक्षिका Gedam madam, Kaurase sir, Kasture madam, Asha Pidurkar madam, Wasade sir, Thakare sir तसेच उपसरपंच निखिलेश चामारे यांनी आपल्या भाषणातून शाळेशी असलेले ऋणानुबंध व्यक्त केले. माजी विद्यार्थ्यांनीही आपले बालपण, शिक्षकांचे संस्कार, मैत्री आणि खोडकर आठवणी अत्यंत भावनिक शब्दांत सांगितल्या. सायरा बानो खान मॅडम यांनी भावपूर्ण गीत सादर करत उपस्थितांना थेट पंचवीस वर्षांपूर्वीच्या वर्गात नेले. त्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष वर्ग घेऊन नीम का पेड और उसका महत्व हा धडा शिकवला. प्राध्यापक डॉक्टर मनोज मडावी यांनी कवी दिलीप चित्रे यांच्या the banian tree या कवितेचा भावार्थ उलगडून दाखवला. तो क्षण संपूर्ण वर्गासाठी भावनांचा उत्सव ठरला. यानंतर क्रीडांगणावर विविध खेळ व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम व नृत्य सादर करून पुन्हा एकदा शालेय जीवन जिवंत केले. सर्व माजी विद्यार्थ्यांना आठवण म्हणून आकर्षक स्मृतिचिन्ह देण्यात आले. समूह छायाचित्रणानंतर सामूहिक स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
हा ऋणानुबंध सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रदीप दिवसे, विकास भोयर, भालचंद्र देरकर, सचिन पारधे, मनोज कांबळे, रवींद्र विधाते, संतोष रामटेके, विठोबा खारकर, भास्कर खांडरकर, नंदकिशोर वनसेंग, मनोज काकडे, विकास गौरकर, सूरज पाथर्डे, विश्वजित आगलावे, सचिन उलमाले, सचिन जुनघरे, प्रेरणा आवळे, कविता निखाडे, मनीषा आमटे, वीना आखरे, नीता परचाके, अनिता पिंपळशेंडे, सुवर्णा विरुटकर, साधना दिवसे, मनीषा आखरे, रोशन खांडरकर आदींनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे छायाचित्रण किशोर आखरे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मनोज मडावी यांनी प्रभावीपणे पार पाडले, तर आभार प्रदर्शन रंजना आसुटकर यांनी केले. बालपणाच्या आठवणींना हृदयात साठवत पुन्हा भेटीच्या आशेने सर्व शालेय पाखरे आपल्या आपल्या घरट्यांकडे परतली. राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, Hinganghat.